Wardha जिल्ह्यामध्ये नवीन होणाऱ्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी वर्धा शहर, हिंगणघाट व तळेगाव तालुका आष्टी या तीन ठिकाणच्या विविध जागा संदर्भात सर्वसमावेशक चर्चा करण्यात आली. राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाच्या मानकानुसार शंभर एमबीबीएस विद्यार्थी प्रवेश क्षमतेसाठी चारशे वीस खाटांचे दोन वर्षांपासून कार्यरत असलेले रुग्णालय संलग्नित असणे आवश्यक आहे. तथापि खुद्द वर्धा येथे दोनशे शहाऐंशी खाटांचे जिल्हा सामान्य रुग्णालय असून राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाची मानके पूर्ण होत नाहीत. तसेच वर्धा येथे एक अभिमत वैद्यकीय महाविद्यालय व एक शासन अनुदानित वैद्यकीय महाविद्यालय अस्तित्वात असल्याने त्याच ठिकाणी नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू करणे उचित होणार नाही. या व्यतिरिक्त हिंगणघाट अथवा तळेगाव तालुका आष्टी येथे महाविद्यालय सुरू करावयाचे झाल्यास तिथे पर्याप्त क्षमतेचे रुग्णालय नसल्याने प्रथम चारशे तीस खाटांचे रुग्णालयाचे बांधकाम करावे लागेल व त्यानंतर दोन वर्षांनी नवीन महाविद्यालय सुरू करण्यासाठी राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाकडे अर्ज करता येईल. सर्वसमावेशक चर्चेअंती आणि माननीय अध्यक्ष महोदय समीर कुणावार तिथले जे आमदार आहेत त्यांच्या मागणीला अनुसरून या ठिकाणी हिंगणघाट हे ठिकाण योग्य असून त्या ठिकाणी नवीन वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यासाठी सुयोग्य जागा जिल्हाधिकारी वर्धा यांनी उपलब्ध करून द्यावी असा निर्णय घेण्यात आला आहे. तसेच वर्धा जिल्ह्यातील आर्वी आष्टी व आजूबाजूच्या तालुक्यामधील अपुऱ्या आरोग्य सुविधा पाहता असा निर्णय घेण्यात आला आहे की तळेगाव तालुका आष्टी येथे नव्याने मान्यता देण्यात आलेल्या तीनशे खाटांच्या सामान्य रुग्णालयाच्या उभारणीस गती देण्यात येईल व तेथे सुद्धा राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाच्या मानकाची पूर्तता झाल्यानंतर जागतिक बँकेच्या अधीनस्थ इंटरनॅशनल फायनान्स कॉर्पोरेशन सोबत महाराष्ट्र शासनाच्या झालेल्या सामंजस्य करारानुसार पीपीपी तत्वावर वैद्यकीय महाविद्यालय उभारण्याबाबत शासन प्राधान्याने विचार करेल.